mukhyamantri majhi ladki bahin योजनेबाबत काल 13 ऑगस्ट 2024 रोजी झाले आहेत मोठे बदल. Aadhaar card, bank account, Aadhaar link नाही तर काय करावे लागणार, पैसे कधी मिळणार इत्यादी सर्व गोष्टींवर महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. काय आहेत ते महत्त्वाचे बदल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. नमस्कार मित्रांनो, 17 ऑगस्ट रोजी पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे मिळून पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज हे 14 तारखेपर्यंत मंजूर झालेले असतील फक्त त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज त्यानंतर मंजूर होतील त्या सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे एकत्रितपणे 4500 रुपये पहिल्या हप्त्याच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. पण त्यातही ज्या महिलांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक असेल फक्त त्याच महिलांच्या बँक खात्यात पैसे पोहोचणार आहेत. कारण DBT मार्फत लाभ मिळण्यासाठी लाभार्थी महिलांचे बँक अकाउंट त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक असते. राज्यामध्ये तयार झालेल्या लाभार्थी याद्यांपैकी सुमारे 27 लाख महिलांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत लिंक नाही, म्हणजेच जोडलेले नाही. याबाबत एक मोठा खुलासा करण्यात आला आहे, ज्यामुळे बऱ्याच अर्जदार महिलांच्या प्रश्नांना उत्तरं मिळणार आहेत. जर अर्ज अप्रूव्ह झालेला असेल पण अर्जामध्ये जो बँक अकाउंट नंबर दिला आहे तो आधार कार्डसोबत लिंक नसेल तर पैसे येतील का, असा प्रश्न सध्या सारखा विचारला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतेही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाहीत. 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खाते तातडीने आधार क्रमांकासोबत जोडून घ्यावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. आधार कार्ड व बँक खाते लिंक नसेल तर पैसे येणार का, तर या प्रश्नाचे उत्तर आहे नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक आहे फक्त त्यांच्याच खात्यात 17 तारखेला पैसे जमा होणार आहेत. जर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे पण तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात यावेळी पैसे येणार नाही. परंतु 17 तारखेनंतर जेव्हा कधी तुमचे आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक केले जाईल त्यानंतरच या लाभाचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता ज्या ज्या महिलांचे खाते लिंक नसेल त्यांनी ते आधी करून घ्यायचे आहे.
त्याचप्रमाणे अदिती तटकरे यांनी असेही सांगितले की अर्ज भरण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 नसणार, कारण त्यानंतरही अर्जाची प्रोसेस निरंतर चालणार आहे आणि 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्जदार महिलांकडून अर्ज जमा झाल्यानंतर तो कधी अप्रूव्ह होणार असाही प्रश्न सारखा विचारला जात आहे. तर ज्या महिलांचे अर्ज हे 1 ऑगस्ट नंतर जमा झाले असतील त्या सर्व अर्जांना मान्यता देण्याच्या प्रोसेसला आजपासून म्हणजेच 14 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे आणि ज्यांचे अर्ज 1 ऑगस्टपूर्वी जमा झाले असतील कदाचित त्या सर्वांच्या अर्जांवर लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेतला जाणार असल्याचे यातून समजत आहे. हे तीन महत्त्वाचे बदल आता योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजकरिता आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.